गांधी पीस फाउंडेशन नेपाळच्या वतीने मानद डॉक्टरेट पदवी प्रदान सोहळा पुणे येथे संपन्न झाला. यावेळी सामाजिक, धार्मिक तसेच विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांना डॉक्टर पदवी देण्यात आली. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणारे तानाजी रावजे लामखडे मामा रवंदेकर यांना देखील नेपाळ तसेच भारत सरकारच्या वतीने डॉक्टरेट पदवी देण्यात आली. कोळपेवाडी, शहाजापूर, कोळगाव थडी, सुरेगाव येथील रहिवाशी तसेच हरिभक्त पारायण सोपान महाराज कणेकर यांनी रामनवमीच्या दिवशी श्रीराम चौकात मामांचा सत्कार केला. शिवभक्त कुंभारी आश्रमाचे महंत राघवेश्वर गिरीनंद महाराज, मायगाव देवी येथील विकासगिरी महाराज, सुरेगाव येथील गोवर्धनगिरी महाराज, मळेगाव थडी येथील कैलासनंदगिरी महाराज, कुंभारी आश्रमाचे मठाधिपती महंत श्री राघवेश्वरेनंद उर्फ उंडेनाना यांच्या उपस्थितीत मामांचा सत्कार करण्यात आला. तसेच मामांना डॉक्टरेट पदवी बहाल झाल्याबद्दल शुभेच्छा दिल्या. खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचे चिरंजीव रोहित दादा वाकचौरे यांनी देखील मामांना डॉक्टरेट पदवी बहाल झाल्याबद्दल शुभेच्छा दिल्या. यावेळी तानाजी रावजी लामखडे मामा रवंदेकर यांनी NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीवर अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी तानाजी रावजी लामखडे, राहणार रवंदे, पण हल्ली सध्या मी शहाजापूर, तालुका कोपरगाव इथे राहत असून मला जो काही भारत सरकार व नेपाळ सरकारतर्फे मिळा मिळालेला डॉक्टरेट पुरस्कार जो मिळाला, पुणे येथे ग दी माडगुळकर खुले नाट्यगृहामध्ये काल जो संपन्न सो स सोहळा संपन्न झाला, त्याबद्दल मी प्रथमतः भारत सरकारचे व नेपाळ सरकारचे शतशः आभार मानतो. आणि जो काही कार्यक्रम काल त्यांनी उत्कृष्टरित्या मला सन्मानित करून मला पुरस्कृत केलं, त्याबद्दल भारत सरकारचे अधिकारी व नेपाळ सरकारचे पर्यावरण अधिकारी लाला सिंग राणा यांचे शतशः आभार मानतो.
शिवतेज डेअरी फार्म अँड स्वीट्सचे संचालक शिवलाल कारले यांनी देखील मामांना शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
अ, मी शिवलाल कारले, अ, श्री तानाजी रावजी लामखडे मामा यांना नेपाळ सरकारच्या वतीने व भारत सरकारच्या वतीने डॉक्टरेट पदवी बहाल झाल्याबद्दल प्रथमतः त्यांचे अभिनंदन करतो. आणि अ, स मा तानाजी रावजी लामखडे मामा यांचे अ, अ, मोठे सामाजिक कार्य असल्यामुळे, त्यांचे अ, खूप मोठे योगदान असल्यामुळे सरकारने त्यांची अ, मोठे म्हणजे हे केले.
काल पुणे येथे झालेल्या सभेला माझ्या मामांना डॉक्टरेट पदवी जी भेटलेली भारत आणि नेपाळ सरकारतर्फे, ती त्या शुभेच्छा त्या डॉक्टरेट पदवीबद्दल आम्ही त्यांचं कौतुक करतो आणि अंबिकानगर अंबिकानगर रहिवाशीकडून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्याचा शुभेच्छा देतो.
श्री तानाजीरावजी लामखडे मामा यांना पुणे येथे भारत व नेपाळ सरकार यांच्या वतीने डॉक्टरेट पदवी बा बहाल झाल्याबद्दल मामांचे हार्दिक अभिनंदन करतो.
पुणे चिंचवड येथील मानगांडुळकर सभागृहात वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नेपाळ पीस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर लाल बहादूर राणा यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध क्षेत्रात उल्लेखनीय विविध कार्य करणाऱ्या गुणीजनांना मानद डॉक्टरेट पदवीने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात समाजसेवक पद्मश्री गिरीशजी प्रभुणे, पद्मश्री डॉक्टर विजयकुमार शहा, डॉक्टर आशा पाटील, राष्ट्रीय अध्यक्ष ग्राहक रक्षक समिती डॉक्टर महेंद्र देशपांडे, राष्ट्रीय अध्यक्ष बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ, गांधी पीस फाउंडेशनचे भारताचे प्रभारी डॉक्टर सुनील सिंग परदेशी आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रास्ताविक डॉक्टर सुनील सिंग परदेशी यांनी केले, तर मनोगत पद्मश्री गिरीजी प्रभुणे, डॉक्टर आशाताई पाटील व डॉक्टर महेंद्र देशपांडे यांनी व्यक्त करून पुरस्कार्थींना शुभेच्छा दिल्या. संपूर्ण महाराष्ट्रातून विविध क्षेत्रात केलेल्या वैशिष्ट्यपूर्ण कार्याची दखल घेऊन डॉक्टर यांना ऑनररी डॉक्टरेट पदवी बहाल करण्यात आली. गांधी पीस फाउंडेशन नेपाळ आणि कर्तव्यदक्ष फाउंडेशन भारत यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयोजक doctor Rajendra Singh Waria, doctor Virendra Singh Tile, doctor Rajendra Aher, doctor Aarti Ahire यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रमोद कुलकर्णी यांनी केले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.